वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
बात जरूरी समझ लो भैया, वरना कल पछताओगे। पेड़ नहीं होंगे तो सोचो तुम कैसे जी पाओगे। बात जरूरी समझ लो भैया, वरना कल पछताओगे। पेड़ नहीं होंगे तो सोचो तुम कैसे जी पाओगे।
इनसे अपना रिश्ता जोड़ो, इनसे अपना रिश्ता जोड़ो, दूरी नहीं बनाओ।
पेड़ों से जीवन मिलता है, मिलती है खुशहाली। नहीं जहाँ है पेड़ वहाँ पर सूखा और बदहाली। अगर चाहते हो जीवन का पहिया कभी रुके ना, दूषित जलवायु से सांसों की लय कभी थके ना।
गांव गांव बस्ती बस्ती तक, गांव गांव बस्ती बस्ती तक हरियाली पहुंचाओ।
यांच्यातर्फे गो ग्रीन फाउंडेशन या संस्था आहे, नेचर संबंधित कार्य करते, त्या संस्थेला आम्ही आदराने आदरसूचकाने भेट देतोय. आणि माझ्या दोन तीन वर्षापासून माझ्या मनात होतं की या संस्थेला आपल्याला भेट द्यायची आहे. प्रल्हाद साबे साहेब, शेट्टे साहेब यांचा सत्कार करायचा आहे की हे खूप छान कार्य करतात नेचरमध्ये. आणि दरवेळेस आम तुमच्या आम्ही क्लिप पाहत असतो आणि आमच्या पुढं ग्रुपमध्ये आम्ही टाकतो त्या.
हो वा,
आणि त्याच्याबद्दल सगळ्यात पहिले तुमचं अभिनंदन की तुम्ही नेचरप्रती खूप जागृत आहे.
धन्यवाद धन्यवाद.
आणि एक फुलना फुलाची पा पाकळी म्हणून तुमचा आम्हाला सत्कार करायचा आहे. तर आपले जे अध्यक्ष अशी मला माहिती मिळाली आहे, तर खूप मोठं काम केलं सर आपण. तर निश्चित आपलं आपला जो ब- कार्य आहे आपलं हे खूप सा- छोटं कार्य नाही आहे, फार महान कार्य आहे.
आणि सर्वांसाठी प्रेरणादायी पण आहे.
आज साडेबारा हजार वृक्ष लावणे हे सोपी गोष्ट नाही आहे.
हे सहावं की आठवं वन आहे सर आमचं.
तर हे आठवण नाही का, बापरे. आणि आता आम्ही आमच्या ऑर्किड नेचर फाऊंडेशनची संस्था आहे ती गेल्या पंधरा वर्षापासून रजिस्टर्ड संस्था आहे.
आणि याची आठवण आम्ही कायम ठेवू. हा, आठवण आठवण.
आणि आम्ही निसर्गाप्रती बरंच कार्य करतो. आणि आमचा जो सत्तर पंच्याहत्तर लोकांचा ग्रुप आहे आणि आमचं मेन काय कारण आहे की आम्ही दरवर्षी नवीन कॉलनीमध्ये पन्नास ते पंच्याहत्तर झाडं लावतो आणि ते जगवतो. आतापर्यंत आम्ही बाराशे ते पंधराशे झाडं लावले आहेत, त्यातले हजार झाडं जगवले आहेत. त्यानंतर.
ऑर्किड नेचर फाऊंडेशनची दोन दिवसीय सहल नुकतीच संपन्न झाली. पहिल्या दिवशी सहलीचा मुख्य हेतू होता शेगाव येथील गो ग्रीन फाऊंडेशनच्या ओमकार वनास भेट देणे. दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आमच्या टीमने ओमकार वनास भेट दिली. समोर दिसू लागली पाच ते दहा फूट उंचीची पाच फूट बाय पाच फूट अंतरावर लावलेली हिरवीगार झाडे. चौदा हजार स्क्वेअर फूट जागेत सहाशे झाडे लावून ती यशस्वीपणे जगवली आणि वाढवली आहेत. या झाडांमध्ये प्रामुख्याने भारतीय वृक्षांचा समावेश आहे. वड, पिंपळ, कडुनिंब, अर्जुन, शमी, शेवगा, चिंच, सोनसावर, फापडा, भुतिया, हिवर, अजण, आपटा अशा नानाविध प्रकारच्या वृक्षांचा समावेश दिसून येतो. गो ग्रीन फाउंडेशनने संवर्धित केलेले हे आठवे वन आहे. शेगाव शहरात आत्तापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपण करून ब्रह्मांडवन, न्यायवन, स्मृतिवन, ऑक्सिजन पार्क, रोटरी वन, स्वराज्यवन, ओमकार वन अशा एकूण आठ वनांची निर्मिती करून शेगावच्या सौंदर्यात भर घालण्याचे मोलाचे कार्य गो ग्रीन फाउंडेशनने केले आहे. गो ग्रीन फाउंडेशनचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही पदाधिकाऱ्याचे किंवा सदस्याचे नाव छापले जात नाही किंवा कुठे त्याचा उल्लेखही केला जात नाही. एक टीमवर्क म्हणून सगळे सदस्य काम करतात आणि त्यांचा हा आगळावेगळा विचारच त्यांच्या कार्याला पुढे घेऊन जातो.
अल्पावधीतच महाराष्ट्रभर
गो ग्रीन फाउंडेशनने ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या कार्यास आमच्या खूप खूप शुभेच्छा.
बस्ती तक, गांव गांव बस्ती बस्ती तक हरियाली पहुंचाओ.